नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणी पद्धतीने अप्रतिम चवीची ताकाची कढी. आमच्या घरात ज्या पद्धतीने ताकाची कढी केली जाते तीच पद्धत तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. याआधी मी आपल्या चॅनलवर फोडणीचं वरण, वाटपाची गोडी डाळ, शेवग्याच्या शेंगांचं वरण, चिंचगुळाची आमटी यासारख्या बऱ्याच रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण कढीसाठी लागणारं वाटण तयार करूया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा ओलं खोबरं घेतलेलं आहे. जर तुम्ही खोबरं खोवून घ्याल तर बरोबर पाव कप होईल इतकं मी खोबऱ्याच्या शेडी घेतलेल्या आहेत. ताजा नारळ फोडून कोयतीने मी त्याच्या अशा शेडी काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही खोवून घेतलं तरीही चालेल. तीन मी ओल्या मिरच्या घातलेल्या आहेत. अर्धा इंच इतकं आलं घेतलेलं आहे आणि पाच ते सहा लहान मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. खूप जास्त लसूण घालायचं नाही आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. खूप जास्त कोथिंबीर घातली तर मग कोथिंबीरीची चव येते. अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे, पाव टीस्पून हळद आणि यात आपण गरजेनुसार पाणी घालायचं आणि याचं अगदी बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण अगदी बारीक वाटायचं म्हणजे कढी छान मिळून येते, त्यामध्ये कोणतंही दुसरं पीठ घालावं लागत नाही. इथं मी अर्धा लिटर ताकाच्या प्रमाणामध्ये कढी करणार आहे. त्यासाठी लागणारं हे वाटणाचं साहित्य आहे. कढी फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. गॅसची फ्लेम लो मिडियम केलेली आहे. तेल हलकं गरम झाल्यावर यामध्ये एक टीस्पून राई घालायची आहे. राई छान फुलू द्या आणि एक मोठ्या आकाराची लसूण पाकळी ठेचून घेतलेली आहे. लसूण आधी वाटणामध्ये घातलेला आहे म्हणून मी फक्त एकच लसूण पाकळी अशी ठेचून यामध्ये घातलेली आहे. यानंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची. ताजी कढीपत्त्याची पानं घालायची म्हणजे कढीला छान स्वाद येतो. आता आपण फोडणी थोडा वेळ परतून घेऊया आणि मग आपण गॅसची फ्लेम लो करून यामध्ये पाव टीस्पून इतका हिंग घालायचा. हिंग फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि मग आपण यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तेल गरम आहे, वाटणात आपण थोडंसं पाणी घातलं आहे, हातावर तेल उडू शकतं, काळजीपूर्वक वाटण यामध्ये काढून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आणि वाटण आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटं छान परतून घेऊया, कारण वाटण आपण कच्चं तयार केलेलं आहे. असं फोडणीमध्ये थोडा वेळ परतून घेतलं म्हणजे कढीला छान स्वाद येतो. वाटण दोन मिनिटं छान परतून घेतलं, अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची गरज नाही आहे. आणि मग आपण यामध्ये पाणी घालूया. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी वाटण वाटून घेतलं त्यातच थोडंसं पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एक वेळ छान ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम लो मिडियम आहे आणि आता आपण ताक घालणार आहोत. इथं मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणात मी वाटण तयार केलं आहे. आता जितकं तुम्ही ताक घ्याल तितक्या प्रमाणात वाटण तयार करून घ्यायचं आहे.
ताक घातल्यानंतर पुन्हा एक वेळ मिक्स करून घेऊया. अर्धा लिटर ताक घातल्यानंतर मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि अजून पाव कप यामध्ये पाणी घातलं आणि बघा सध्या याची अशी कन्सिस्टन्सी आहे. मी कढीला कोणत्याही प्रकारचं पीठ लावणार नाही आहे. पीठ न लावता देखील अशी मस्त अशी आपली कढी तयार होते, अजिबात फुटत नाही. नेहमी ज्या पद्धतीने आम्ही घरी कढी करतो अगदी तीच पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. कढीला तांदूळाचं पीठ किंवा डाळीचं पीठ लावलं तर मग मूळ कढीची चव बिघडते आणि मग पिठाचीच चव येते. बघा आपले सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आपण कढीमध्ये आधी मीठ घालायचं नाही आहे आणि आता आपण कढीला उकळी पण फोडणार नाही आहोत, फक्त ती थोडीशी गरम करून घ्यायची आहे. बघा कढीला उकळी काढायची नाही आहे. कढीला फोडणी देऊन दोन मिनिटं झालेले आहेत आणि लो मीडियम फ्लेमवर मी दोन मिनिटं कढी फक्त गरम करून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. कढी आपण जेवणाआधी करतो. जेव्हा आपण जेवायला बसणार असू तेव्हा कढी पुन्हा आपण गॅसवर ठेवून ती गरम करून घ्यायची आहे आणि मग कढीला उकळी फोडून एक दोन तीन मिनिटं उकळून घेतली तरीही चालते, मग ती अजिबात फुटत नाही आणि त्यानंतर आपण कढीमध्ये मीठ घालायचं. कढीला फोडणी दिल्यानंतर मी गॅस बंद केला आणि दहा ते पंधरा मिनिटं कढी मी गार करून घेतलेली आहे. आता तुम्ही जेव्हा जेवायला बसणार असाल तेव्हा कढी गरम करून घ्यायची आहे. मला शूटिंग करायचं होतं म्हणून मी फक्त पंधरा मिनिटं कढी गार करून घेतली आणि आता आपण कढीला पुन्हा उकळी काढून घेणार आहोत. कढीला उकळी येण्याची वाट बघूया. बघा कढीला मस्त उकळी फुटलेली आहे. आता आपण लो मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटं कढी छान शिजवून घेऊया. बघा दोन तीन मिनिटं कढी मी लो टू मीडियम फ्लेमवर अगदी छान उकळून घेतले आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली कढी अजिबात फुटलेली नाही आहे. जशी आपण केली होती अगदी तशीच्या तशीच आहे. पाणी वेगळं झालेलं नाही आहे, वाटण वेगळं झालेलं नाही आहे, अगदी छान मिळून आलेले आहे. आता आपली कढी तयार आहे. आपण गॅस बंद करायचा आहे. आपण यामध्ये अजूनही मीठ घातलेलं नाही आहे. गॅस बंद करायचा आणि नंतरच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण मीठ घातलेलं आहे. आधी आपण कढी फोडणीला घालायची, तिला उकळी न येऊ देता गॅस बंद करायचा आणि मग जेव्हा आपण जेवायला बसणार असू तेव्हा कढीला उकळी काढून घ्यायची आणि मग त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मग कढी अजिबात फुटत नाही. मस्त अशी अप्रतिम चवीची ताकाची कढी सर्विंगसाठी तयार आहे. आपण फोडणीमध्ये कोथिंबीर घातली होती, वरून कोथिंबीर घालायची अजिबात गरज नाही आहे. गरम गरम ताकाची कढी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. पाहून तुमच्या लक्षात येईल आपली कढी किती छान झाली आहे, अजिबात न फुटता तयार झालेली आहे. गरम गरम कढी तुम्ही भातावर वाढून खा किंवा वाटीभर अशीच प्या, चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने ताकाची कढी घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.